या गेममध्ये याची अ, नियमवाटिका आहे असे आहेत की थोडक्यात स्वतःला वाचवायचं आणि दुसऱ्यावर
खलास करायचं.
एक खास क्षण कोणता आहे? त्यांना खुश करण्याचा सोपा मार्ग काय आहे?
चिकनची भाजी करून द्यायची.
ओके. नमस्कार.
हा.
नमस्कार.
मी अंजली राख, के एस पी विद्यालयामध्ये शिक्षिका म्हणून आहे.
आणि मी नम्रता जावळे, के एस पी विद्यालयामध्ये शिक्षिका म्हणून काम करते.
आम्हाला माहित झालं आज तुम्ही बीडमध्ये आलात म्हणून, तर आमच्या मनामध्ये तुम्हाला भेटण्याची, तुमच्याबद्दल जाणून घेण्याची फार उत्सुकता होती.
तुम्ही बुके आणून तिकडे ठेवला काय?
नाही नाही, हे काय तुम्हाला दे.
नाही, देतो ना सर, देतो ना, तुमच्यासाठीच आणलेला आहे. तुम्हाला काही मजेशीर प्रश्न विचारणार आहेत. तुम्ही सर्वांना मजेशीर व्हिडिओ बनवून एंटरटेन करता, आज आम्ही तुम्हाला करतो.
आज आम्ही तुम्हाला काही खेळ
वा, छान
नक्की.
घेऊ
छान छान.
बरं,
खेळ घेऊ तुम्ही.
खेळ घेऊ, एक प्रश्न घेऊ.
हे पहिल्यांदा घडायला लागलं असं
हा हा.
हा
चालते.
कोणीतरी आम्हाला इंटरेस्ट करायला लागलं का?
सर, आवडेल ना तुम्हाला?
नक्की नक्की, शंभर टक्के.
हो,
Thank Sir.
bus.
तर आज तुम्ही बीडमध्ये आलात आणि आम्हाला तुम्हाला भेटण्याचा जो योग आलेला आहे, हा योग जो आहे किंवा हा प्रोग्राम जो आहे तो हेवन गेम रेस्टॉरंट बीड यांनी आम्हाला हा प्रोग्राम जो आहे तो स्पॉन्सर करून दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण हेवन गेमचे आभार मानूयात आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. तर माझ्या सहकारी मॅडम ज्या आहेत त्या तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारतील मजेशीर, तर तुम्ही मजेशीर उत्तरं देऊन आम्हाला एंटरटेन करा. सर,
चालेल चालेल.
मॅडम, अं, दोघांना एक प्रश्न विचारते की तुमचं लग्न कधी झाले, म्हणजे तारीख अचानक?
तारीख माझ्या लक्षात लक्षात नाही तारीख. वाटतं दोन दोन डिसेंबर वाटतं काय ना?
ताई लक्षात नाही म्हणतायत तारीख वाटतं.
हां, दोन डिसेंबर दोन हजार नाही, हां, एकोणीस, दोन हजार एकोणीस.
दोन डिसेंबर दोन हजार
किती वर्ष
लॉकडाऊनच्या दोन तीन महिने अगोदरच लग्न झालं होतं आमचं.
अच्छा अच्छा अच्छा.
ही न- नशिबाला आली माझ्या आणि लगेच लॉकडाऊन पडलं.
आता किती वर्ष झालेत लग्नाला तुमच्या?
काय ते पाच वर्ष झाले असते, पाच सहा.
पाच
सांग.
पाचच वर्षात असे हाल आहेत.
हम्म, सारखं चालू.
बाप.
पंचवीस वर्षाची अॅनिव्हर्सरी कधी करणार? तारीखच लक्षात नाही राहणार.
नाही, ठेवू नाही.
नाही, आता लक्षात राहील.
आम्ही आम्ही
आज आपण प्रश्न केलाय, आज आज लक्षात राहणार
नाही, लिहून ठेवा आता काय.
बरं, आता लग्न झालंय,
ना. आता लग्न झालंय, आता आपण तर लग्नात नव्हतं, मग आपण यांच्याकडून आता उखाणा म्हणून घेऊ.
उखाणा म्हणून घ्या. चला, दादा आणि वहिनी आमच्यासाठी आता एक उखाणा म्हणा.
कोण घेणार आधी?
मी घेते.
घे, खा खा.
संसार आहे दोघाचा, दोघांनी सावरायचा.
हा.
लखनरावांनी पसारा केला तर वैष्णवीने आवरायचा.
अरे वा, काय
वा वा.
रियालिटी.
पण तसं बघायला गेलं तुमच्या जीवनात ही गोष्ट खरी आहे का, म्हणजे जे उखाण्यात आहे?
छान.
तशी तर आमच्या जीवनात ही गोष्ट खरी. आमचं जे पोरग आहे का तीन वर्षाचं, तो पसारा करतो आणि आम्ही दोघं आवरतो.
हा,
वा वा वा.
ते सगळ्याच्या जीवनात सेमच आहे मॅडम, त्याच्यात काही बदलच नाहीये. तुमची बारी आता.
चालतंय, आता तुमची.
हिने घेतला काय घेतला काय एकच आहे.
नाही नाही नाही, तसं कसं?
मग त्यांनी जेवण केलं तुमचं पोट भरतं का?
नाही नाही, तुम्हाला घ्यावंच लागेल.
होत आहे, पोट भरतं.
नाही नाही, त्यांना डबल लागत आहे.
मग आता उखाणा डबल घ्या मग उखाणा.
देवेंद्र फडणवीस म्हणले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. वैष्णवीचं नाव घेतो, तिच्या बड्डेला हेवन रेस्टॉरंट गेम इथंच जेवायला नेईन.
वा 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 वा.
छान छान.
एकदम मस्त.
लक्षात राहू द्या बरं का सगळं.
तारीख तारीख लक्षात नाही सव्वीस तारीख आहे, तुम्ही अठ्ठावीस म्हणलं.
तारीख बर्थडेची माहिती नाही माझ्या. आई शपथ बघा.
काहीतरी पनिशमेंट काहीतरी गेल्या.
आणि तुम्हाला विश करायला आम्ही सगळे येईल.
आम्ही सगळे येऊ.
पार्टी पार्टीचा आनंद घेण्यासाठी होता.
मग तुम्ही
चला, तुमच्या दोघांचा लग्नानंतरचा जो पहिला पिक्चर आहे तो कोणता पाहिला होता आणि कुठे पाहिला होता याचं उत्तर द्या.
बापरे, पिक्चर पाहिलाय का नाही?
<laughs> एकमेकांना पाहिलं.
खर खरं तर विषय असा आहे,
का खूप पाहिले?
हा.
लग्न जमल्यापासूनच आम्ही पिक्चर बघत होतो.
हा, मग आता कोणता कोणता
मग आता आम्हाला लग्न जमल्यापासूनचा नकोय, आम्हाला लग्नानंतरचा पाहिजे.
आता आठवावं लागेल, कोणता रिलीज झाला होता?
ते माझी मेमरी एवढी शार्प नाही, यांच्या लक्षात असेल.
नाही हो. काय माहिती,
तुम्ही खोटंही उत्तर दिलं तर आम्हाला काय माहिती, आम्ही थोडं टॉकीज मध्ये होतो तुम्हाला बघायला.
खोटं बोल वाटत नाही ना मला.
आम्ही खरं बोलतो.
बहुतेक तानाजी होता काही. तानाजी.
दोघांचं जे आयुष्य आहे समजा की एक चित्रपटासारखंच आहे, सेलिब्रिटी म्हणून तुम्ही फिरता वगैरे, मग जर तुमच्या आयुष्यावर एखादा चित्रपट बनला, तयार झाला, दुसरे कोणी काम करतील, पण त्या चित्रपटाला तुम्ही काय नाव देणार? थोडा वेळ घ्या पण सांगा.
लुच्च्या जावाई, लुच्च्या जावाई आहे का नाही?
हा
परफेक्ट पटतं एकदम, हंड्रेड
ताई, तुम्हाला प- पटतंय का नाव दिलेलं? हा.
बरोबर आहे काय?
पर्सेंट पटत.
अरे वा, छान छान, ठीक आहे, चला पुढं.
सेम कंडिशन तीच आहे त्या काय. आणि त्यात त्यात मीच काम करावं असं मला वाटतं.
अरे वा, बर, छान. तुम्हीच ऍक्टर त्याच्यामध्ये छान शोभून शोभणार तुम्ही.
हा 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 मग ऍक्टर पण तुम्हीच आहे.
हा, तर पुढचा प्रश्न असा आहे की जर तुमच्या दोघांमध्ये जेव्हा पहिल्यांदा भांडण झालं लग्नानंतर, तर त्या भांडणाचं कारण काय होतं?
चालेल.
आपलं भांडण झालं नाही कधी, आहे ना?
अरे वा, चांगली गोष्ट आहे. याच्यासाठी तुमच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. पाच वर्ष लग्नाला होऊन सुद्धा भांडण झालं नाही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
भांडणच नाही झालं.
पण दोघांमध्ये रुसवा फुगवा तर होतो. आता रुसवा फुगवा हा रिलेशनशिपमध्ये पाहिजेच असतो. तर असं रुसल्यानंतर कोण अगोदर आपल्या पार्टनरला मनवतं म्हणा किंवा कोण त्याला सॉरी म्हणतं किंवा गिफ्ट देतं, काय करतात त्या दोघांपैकी?
सॉरी म्हणतं किंवा
सांगायची गरज नाही, पुरुषालाच करावं लागतं ते सगळं.
काही नाही, ते सॉरी सॉरी म्हणायची गरज नाही, बिर्याणी घेऊन यायची.
कसं ताई कशा ऐकतात, चॉकलेट न ऐकतात, गिफ्ट न का सॉरी न?
बिर्याणी घेऊन आले की विषय
बिर्याणी.
अरे बाप,
संपला.
म्हणजे यांच्या रागावरचा उपाय बिर्याणी.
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 ओके, आता आपण एक रॅपिड फायर नावाचा गेम खेळणार आहेत. मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही त्याचं काही सेकंदाच्या आत उत्तर द्यायचं आहे.
दोघांनी पण का एकटे?
अं, दोघांनी दिला चालेल किंवा बारी बारीने खेळू.
दोघांनी.
आधी ताईंसोबत खेळू, नंतर तुमच्यासोबत खेळूया, चालतंय?
हम्म.
तर पहिला प्रश्न आहे, तुमचा एक खास क्षण कोणता आहे आयुष्यातला?
पटकन सांगायचं.
विचार नाही करायचा, पटकन सांगा.
माझ माझं लग्न झालं यांच्यासोबत.
ओके.
ओ वाव.
पार्टनरला खुश करण्याचा सोपा मार्ग काय आहे?
चिकनची भाजी करून द्यायची.
ओके.
हम्म.
कोण मेसेज जास्त करतं?
मी ते सीन पण नाहीत करत.
ओके. त्यांचा आवडता रंग कोणता आहे?
अं, लाल.
कोण जास्त, दोघांपैकी कोण जास्त एकमेकांची काळजी घेतं?
मीच घेते.
<laughs> तयार होण्यासाठी कोणाला जास्त वेळ लागतो?
मलाच लागतो.
ओके. कोण जास्त फोन वापरतं?
हे.
ठीक आहे, आता सरांची बारी. कोण जोरात घोरतं झोपताना?
मी
<laughs> कोण नेहमी उशिरा येतं बाहेर गेल्यानंतर?
मीच.
कोणाला तयार व्हायला जास्त वेळ लागतो?
तिला.
कोणाचा डान्स जास्त फनी असतो?
माझा.
कोणाला झोप जास्त येते?
मला.
ओके. पिझ्झा का पाणीपुरी?
पाणीपुरी.
ओके. मूवी पाहायला आवडतं का डिनरसाठी बाहेर डेटवर जायला आवडतं?
पिक्चर बघायला.
कॉल करायला आवडतो का मेसेज पाठवायला आवडतो?
Direct call.
सकाळी फिरायला आवडतं का रात्री झोपायला आणि घरात, म्हणजे सकाळी फिरायला आवडतं का जास्त?
सकाळी फिरायला.
ओके. आणि एकत्र स्वयंपाक करायला आवडतं का फक्त ताईंच्या हातचं जेवायला आवडतं?
तिच्या हातचं.
ओके. चॉकलेट आवडते की गुलाब आवडते ताईंना, तुम्हाला नाही?
तिला का? तिला
हा,
चॉकलेट.
चॉकलेट.
चालेल, thank you. छान उत्तर दिले तुम्ही. आपण काय म्हणतो की सतत घरामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं की बायकांना काय काम आहे, बायकांना काय काम आहे, मी बाहेर जाऊन हे केलं, मी बाहेर जाऊन ते केलं. तर आज आपल्याला पुरुषांना जाणीव करून द्यायची की बायकांना घरी काय काम असतं. तर आज आपण थोडंसं एक एक्सचेंज करणार आहोत कामं.
हम्म.
तसं तर आपण आता आजकाल तसं राहिलं नाहीये, जेंट्सही घरचे कामं करतात आणि लेडीजही बाहेरचे कामं करतात. पण आपल्याला आज गेममधून थोडंसं आपण एक्सचेंज केलेले आहेत की तुम्हाला एक वेगळं काम करायचंय आणि ताईंना एक वेगळं करायचंय.
हम्म.
तुम्हाला काय करायचंय, या वाटीमध्ये आपण तीन धान्य मिक्स केलेले आहेत, तर त्यामधून तुम्हाला शेंगदाणे बाजूला काढायचे आहेत. सगळ्यात सोपं सांगितलं, साबुदाणा सांगायला पाहिजे होता खरं तर मी.
हम्म.
<laughs> थोडंसं चला आता जाऊ द्या म्हणलं, भावासाठी तेवढं करावं म्हणून तुम्हाला सोपं काम दिलंय. त्यातून शेंगदाणे बाजूला काढायचे आणि तेवढ्याच वेळेमध्ये वैष्णवी ताईला त्या नोटा मोजून दाखवायच्या आहेत.
शेंगदाणा.
दोघांचाही टाइम आपण सेम लावणार आहेत. कोणाचं काम हो, सगळे शेंगदाणे बाहेर काढ.
सगळे शेंगदाणे बाहेर काढायचे का?
थांबा, टाइम स्टॉप वॉच मिक्स केले.
थांबा थांबा, तुम्ही तुमचं मिक्स करून ठेवा पहिलं.
आता आज डबल मिक्स करते काय ती?
ठीक आहे, चला स्टॉप वॉच लावूयात आपण. स्टॉप वॉच लावल्याच्या नंतर बरं ठीक आहे, आपण काय करू मग
सगळे शेंगदाणे वरी आले ते.
तुझ्या हाताने थांबा थांबा.
त्यांना हा हरभरे काढायला लावायचे का सांगा तुम्ही.
नाही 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 राहू द्या, काय होतंय त्याला वेळच वेळ लागतो.
हो, तुझ्या हाताने कर ना.
निसानिशीचे काम हे किती अवघड असते ते आता पुरुषांना कळणार आहे.
हम्म.
खाली सांडलं जम नाही.
नाही नाही सांगू द्या, तुम्हाला भरावं लागेल सांगल्यानंतर.
उलटी तर ते सगळं.
हा,
स्टार्ट.
हा चला, एका एका हाताने.
एका हाताने.
पंधरा सेकंद झाले.
पंधरा पंधरा सेकंद, अठरा, एकोणीस,
अठरा, वीस,
एकवीस, बावीस, तेवीस,
बावीस, पंचवीस,
पंचवीस.
तेहतीस तेहतीसशे तेहतीसशे.
सव्वीस.
वैष्णवी ताई जिंकलेला आहे.
हे काय, हे बी झालं माझं काय.
अगोदर वैष्णवी ताईंनीच मोठा नोटा पूर्ण मोजून झाला. चम्मचचा वापर आपण कशासाठी करतो? भाजी घेणं, चम्मचनं खाणं, कारण आजकाल कसं हात भरायला नको वाटतात लोकांना.
हम्म.
हो,
पण आज आपल्याला चम्मचचा वापर वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं, तोंडात चम्मच ठेवून हात मागे करून या बाउलमधलं धान्य या बाउलमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हाताचा थोडाही वापर नाही झाला पाहिजे आणि आपलं तेवढ्या दिलेल्या टायमिंगमध्ये तुमचा टास्क कंप्लीट झाला पाहिजे.
चालतं चालतं.
छान टाळ्या टाळ्या वाजवूयात आपण यांच्यासाठी. खूप छान करायला लागलेले आहेत. मला वैष्णवीताईच्या बाउलमध्ये जास्त धान्य दिसायला लागले. भैया लवकर लवकर. चला चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, stop.
Stop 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 stop. Madam सांगतील आपल्याला कोणाच्या याच्यामध्ये जास्त धान्य आहे.
जास्त धान्य घ्यायला पाहिजे होतं. असलं गेम आहे माहितीच नाही.
वेगळं आहे. हे घ्या.
ही माझी बरं का?
हे याच्यामध्ये जास्त आहे.
हां, बाकी
लखन भैया यांच्या वाटीमधलं धान्य जास्त आहे. तर या राऊंडचे विनर आहेत लखन भैया.
तिनं तिने दावा ठोकला असता ह्याच्यावर. म्हणलं माझी माझी अगोदर आहे.
आता मान्य करावं लागणार आहे. आता आपल्याला आपले जज जे होते त्यांनी बघितलंच नव्हतं कोणाची वाटी म्हणून.
नाही नाही, ते मोजायचं. ज्यांच्या पुढं नाही ना.
या गेममध्ये याची नियमवाटिका आहे असे आहेत की थोडक्यात स्वतःला वाचवायचं आणि दुसऱ्यावर
हम्म.
खलास करायचं.
हल्ला करायचा. मग कसा तर तो स्वतःला जर लागलं नाही पाहिजे, समोरच्या तर काय त्याला न लागता त्याच्या जवळचं काय असेल ते तुम्हाला सध्या करायचं.
हम्म. काम काम जिवंत पोस्ट मास्टर.
काही ठराविक वेळेमध्येच करायचे, जास्त वेळ नाही.
हा ना, तू बसची रातच्या बारा वाजेपर्यंत कोणी इकडे तिकडे करायची.
किती येतं? एकच फुग आहे का?
वेळ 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 लावायचा
हा एकच बस, ते नंतरचे का गेमसाठी.
बरं बरं ओके. हा स्टार्ट.
वेळ लावा.
Start start. Ladies कुठे अवघडच आहेत पण काही म्हणत.
फक्त दहा सेकंदात
किती किती दहा सेकंद.
दहा सेकंद.
तुम्ही करायला गेले.
आता या गेम मध्ये तुम्हाला काय करायचंय, बलून आणि ग्लास ह्या दोन्हीचे एका वेळेला बलून आणि एका वेळेला ग्लास असं गोळा जमा करून या जागेवर आणून टाकायचंय. ताईला त्या साईडला जमा करायच्या. ज्याचं कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त बलून आणि जास्तीत जास्त ग्लास होतील तो या गेमचा विनर राहणार आहे.
त्याला पाच करोड रुपये देणार.
<laughs> तुम्ही देणार का गेम घेणाऱ्याला?
हा,
थांबा की चालू करू द्या.
पळत जाऊन तिकडून आणायचे आपल्याला.
आणि तुमची तुम्हीच उभा म्हणजे ग्लास आहेत ना उभा करायचे.
हे सगळं पांगलं पुढं.
तुम्ही तिकडून सुरुवात करा, एका वेळेला एकच.
पांग पांग दुरुस्त करू.
काय कळा नाही कुठलं.
जितके जास्त तुमचे होतील तितके.
बरं ठीक आहे, त्या साईडला.
हा, ज्याचे जास्त बलून होतील तो जिंकणार.
हा
ज्याचे जास्त ग्लास जास्त आणि बलून जास्त.
ग्लास पण ते कसे दोन दोन सगळे उचलून सगळे टाकले तिला काय.
दोन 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 दोन.
मोजा.
तिने ग्लास गोळा केले आणि त्यांनी चेंडू हे ब-
नमस्कार, मी के एस पी विद्यालयातून र- रवींद्र जोगदंड, के एस पी विद्यालयातील सहशिक्षक.
नमस्कार. बरं बरं, ओके, धन्यवाद.
आपलं स्वागत आहे. येण्याचं तुम्ही सर्वांच्या अगोदर दोघांपैकी कुणी ठरवलं किंवा ही आयडिया कुणाची?
ही आयडिया काय माहिती का, ही आयडियाच नव्हती पहिली कोणाची, हिच्या बी मनात नव्हती, माझी बी नव्हती. हे म्हणजे ॲक्सिडेंट कसा होतो माणसाचा ॲक्सिडेंट, तसा हा ॲक्सिडेंट झाला झाला होता आमचा म्हणायचं.
हा,
ह्यात यायचा असं काय फिक्स नव्हतं आमचं.
चुकून व्हिडिओ काढला होता आणि तो व्हायरल गेला.
चुकून व्हिडिओ काढला, चुकून तो व्हायरल झाला आणि मग आम्ही ह्या क्षेत्रात आलो.
खरंच अख्ख्या महाराष्ट्राने तुमचे हे व्हिडिओ पाहतात, मी पण तुमचे व्हिडिओ पाहत असतो. ख खरंच आपलं जे कला आहे ती या तुमच्या कलेला भविष्यातही यश मिळो.
हो,
तर नारीला शक्ती म्हणलं तर पुरुषाला काय म्हणावं?
पुरुषाला कमजोरी
द्विधा अवस्था निर्माण करणारे क्वेश्चन प्रश्न आहेत माझ्यापाशी.
असं का असं काय अडचण नाही.
तर शंभर टक्के पुरुषाला सहनशक्ती म्हणावं लागेल,
हम्म. हम्म.
हम्म.
तसंच आहे ते, बरोबर बरोबर.
हे नाव द्यावं लागेल. तर यानंतर तुम्हाला जसं मी सांगतो, ठाकूर माहिती आहे तुम्हाला पिक्चर कोणता? पिक्चर? शोले पिक्चर मधला.
हो.
जर ठाकूर बसंतीच्या मामाचा मावशीचा मावशीला राखी बांधतो ठाकूर, तर बसंती व ठाकूर यांच्यामधील नातं काय? ठाकूर बसंतीच्या मावशीचा मावशीने जर ठाकूरला राखी बांधली तर बसंती व ठाकूर यांच्यातील नातं काय?
हम्म. काय माहिती हो.
साधा क्वेश्चन आहे. ठाकूरला हातच नव्हता, त्याच्यामुळं त्यांनी राखीच बांधली नव्हती,
हो, ती राखी अरे मी म्हणलं त्याचे हात कापायच्या अगोदर राखी बांधली, मला तरी काय माहिती.
त्याच्यामुळं राखी बांधण्यात नाही आली.
हा.
कान असून बहिरा, कान असून बहिरा हा प्रश्न आहे तुमच्यासाठी. असा कोण आहे, काय आहे?
नवरा.
त्याला कान आहे परंतु बहिरा आहे, असं कोण आहे?
नवरा
हम्म. नाही.
कप हे उत्तर आहे.
कप हा.
का त्याला कान असते
चहाचा कप आहे का?
कान
त्याला
कान आहे परंतु तो बहिरा आहे.
असते पण बाहेर असतो. हम्म.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे,
हम्म.
हॅलो, आलो पाच मिनिटात आलो.
बायको आणि गाडी, जी मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असो, याच्यात जर फरक सांगायचा म्हणला बायकोमध्ये आणि गाडीमध्ये, तर तुम्ही थोडक्यात तुम्हीच सांगा, काय सांगू सांगा.
हम्म.
बाईक आणि गाडीमध्ये काहीच नाही फरक,
हो, कसं तरी आपली गाडी जर बिघडली तर नीट करता येईल, पण बायको बिघडली तर नीट करता येऊ शकत, सांगता येणार नाही नीट करेन का करता येईल का नाही.
नीट करता येत नाही, येत नाही. हम्म, हम्म, हम्म.
हा याच्यातील फरक आहे. काही दिवस जमिनीवरून काही दिवसांनी तो आकाशात जातो.
कांतारा.
कोण?
एकदम सोपं उत्तर आहे. प्रेक्षकापैकी कोणी सांगत असेल तर सांगू शकता. एक तारा आहे की तो काही दिवस जमिनीवर असतो, परंतु काही दिवसांनी आकाशामध्ये जातो.
मी सांगते, मी सांगते.
म्हातारा.
म्हातारा.
<laughs> म्हातारा हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. छगन आणि मगन हे दोघ जण मित्र असतात. त्या कोंबडीने मगनच्या घरी जाऊन अंडी दिली तर ती अंडी कोणाची, छगनची की मगनची?
कोंबडीची.
कोंबडीचे उत्तर हे बरोबर आहे.
तुम्हाला काही डोकं आहे का नाही?
मी म्हणणार होतो तेवढं ते म्हणले.
<laughs> अरे इतकं सोपं उत्तर तरी द्या ना तुम्ही.
मी म्हणणार होतो म्हणणार होतो कोंबडीचे, पण म्हणणार जाऊन दे प्रेक्षकाच्या.
हा बरं, बघा नीट लक्ष देऊन उत्तर द्या. हत्ती आणि मुंगी हे दोघ जण मित्रमैत्रिणी थोडक्यात असतात.
हम्म. हम्म.
तर ते एका हॉटेलमध्ये जेवण करायला जातात, पण त्यांचं तिथं असं ठरलेलं असतं, जेवण केल्यानंतर बिल आपापलं द्यायचं.
हम्म.
हम्म.
हत्तीने मुंगीचं द्यायचं नाही किंवा मुंगीने हत्तीचं द्यायचं नाही.
हत्तीचं द्यायचं.
हत्ती पुढे येतो, बिल देतो काउंटरला आणि निघून जातो.
हम्म. हम्म.
मुंगी येते, बिल देत नाही तरी निघून जाते. कारण काय असं?
मुंगी अपंग असा म्हणून
नाही नाही, अपंग असले का तो बिल सोडून जाणार का तुम्ही?
माफ केला असं म्हणून त्यांनी. आता माझ्यासारखं म्हणणार जाऊ दे.
अर्धी काउंटरवर साखर खाऊन गेली असं ना.
नाही नाही, तर सोपं आणि साधं उत्तर आहे, तिची उदारी असते हॉटेलमध्ये, त्याच्यामध्ये ते पैसे
खाता असतो
खातं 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 लावलेलं असतं.
हत्तीचं हत्तीचं नसतं.
हा, हातीचं नसतंय ना मग, म्हणून तर ते हाती देतो ना पैसे. तुमचा नॉन व्हेजचा व्यवसाय
सायलेंट करा.
हम्म.
सुरू करणार आहेत तुम्ही.
हम्म.
लहान पिल्लू असतं कोंबड्याचं, कोंबडीचं पिल्लू का काय असं, तर लहान तुम्हाला मोठा तर मारल्यानंतर कोंबड्याला काय असतो,
हम्म. काय?
कोंबड्याला काय येतो, कसा
तुरा
तुरा येतो.
ओळखायचा?
तुरा.
तुरा.
तुरा, मोठा तुरा ओळखायचा तो. पण लहानपणी कोंबडा ते कोंबडी तुमच्या पुढे पिल्लू आहे तिथं, तर ते कसं ओळखणार तुम्ही?
हम्म.
असं काही अंतरावर चालतंय ते.
हम्म.
ह्या कोंबडा आहे का कोंबडी कशी ओळखायची?
त्याला आरडा लावायचा.
<laughs> कसं आरड पिल्लू, कसं आरडल?
सेमच अर्ध तिथं. सेमच अर्ध तिथं.
पिल्ले सेमच आरडेल, चिव चिवच करते दोन्ही पण पिल्ले, कोंबडा असो किंवा कोंबडी असो.
तुम्हाला येतंय कुणाला?
सांगू का?
हा,
जर पळाला तर कोंबडा आणि पळाली तर कोंबडी.
एक खडा घ्यायचा, त्याला मारायचा, जो पळाला तर कोंबडा, जर पळाली तर कोंबडी.
तू सांगितलं ना, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
बरोबर सांगितलं ना.
तर अशा प्रकारे आजचा
हम्म.
तरी उत्तर काय समजलं का काही?
हे एक असंच उत्तर आहे त्याला, उगाच आयडिया ते हे
पळाला तरी कोंबडा हे केलं.
म्हणजे ते एक हे
आपला भारत देशावर इंग्रजांचं राज्य होतं माहिती तुम्हाला?
हो
तर त्या इंग्रज अधिकाऱ्यामध्ये सगळ्यात मोठी टोपी कोण कोण वापरत होता?
काय?
सगळ्यात मोठी टोपी कोण वापरत होती?
कोणता अधिकारी?
इतिहासच्या मॅडम आहेत का? आणायचं ना.
कर्नल का काय असं काहीतरी आहे असं.
जिचं डोकं मोठं ते हो.
<laughs>
साधं आहे. लांब विचार करायची गरज नाही.
हा, हा, हा. म्हणजे काही फिरून उत्तर वेगळं देता येत आहे असे.
तर हे सगळे गेम आम्ही हेवन गेम रेस्टो यांचे जे ओनर आहेत त्यांच्या घरी खेळलो. तर त्यांच्याच विद्यालयाच्या टीचर आणि म्हणजे मॅडम आणि सर आलेले होते. त्यांनी हे असे छानसे प्रश्न विचारले, काही गेम खे घेतले, ते आम्ही खेळलो. त्याच्यानंतर बघू शकता त्यांनी आम्हाला आहेर केला होता, म्हणजे शिवसाठी स्वेटर, चव्हाण साहेबासाठी कपडे आणि माझ्यासाठी साडी. आम्ही याच्या अगोदर एक ते दोन वेळेस त्यांच्या हेवन गेम अँड रेस्टोमध्ये भेटलेलो. त्याच्यानंतर आज फर्स्ट टाईम त्यांच्या घरी गेलो होतो आणि खूप छान स्वभाव आहे सगळ्यांचाच, त्या काकूचा, काकाचा, परत त्यांच्या दोन मुलांचा. खूप छान माणसं आहेत. त्यानंतर आजी आजोबा, त्यांच्या ज्या आजी येतात तर माझ्या फेवरेट आहेत, मी त्यांच्या अक्षरशः फॅन झाले आणि खूप खूप छान वाटलं त्यांच्या घरी जाऊन. अक्षरशः आम्ही दुपारी एक वाजल्यापासून पाच साडेपाच वाजेपर्यंत त्यांच्या घरी होतो. खूप छान स्वभाव आहे सगळ्यांचाच, खूप भारी वाटलं त्यांच्या घरी जाऊन. त्यानंतर त्यांनी स्पेशली त्यांच्या म्हणजे एवढ्या प्रेमाने त्यांच्या घरी आमच्यासाठी जेवायला बनवलं होतं. सकाळपासून म्हणजे बनवत होत्या त्या. खूप छान आणि टेस्टी त्यांच्या हाताला चव आहे. खूप भारी जेवण बनवलं होतं त्यांनी. आणि मग आम्ही मस्तपैकी जेवणं वगैरे केले. त्यांची सगळी फॅमिली आहे. हे काकाचे वडील आणि आई आहेत आणि इकडं त्यांचा एक मुलगा आहे आणि हे ते काका. चलो टाटा बाय. व्हिडिओ कसा वाटला, गेम्स कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.